गणेशोत्सवात लेसर शो, डीजे वापरावर निर्बंध, पोलीस अधीक्षक योगेश कुमार. यंदाच्या गणेशोत्सवात सार्वजनिक रस्त्यांवर मंडप उभारणाऱ्या आणि वाहतूक अडथळा निर्माण करणाऱ्या मंडळांना कोणतीही परवानगी दिली जाणार नाही, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी दिली. यासोबतच गणेश आगमन आणि विसर्जन मिरवणुकांमध्ये लेसर शो व डीजेच्या वापरावर यंदाही निर्बंध कायम असल्याचे त्यांनी सांगितले. पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना खबरदारीच्या सूचना दिल्या असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्या मंडळांवर कारवाई करण्याचे आदेशही दिले आहेत. रस्त्यांवर मंडप उभारल्याने वाहतूक कोंडी निर्माण होते, परिणामी रुग्णवाहिकांना वेळेत रुग्णालयात पोहोचता येत नाही, सामान्य नागरिकांची दमछाक होते. ही अडचण हा लक्षात घेता यंदा कोणत्याही मंडळाला सार्वजनिक रस्त्यांवर मंडप उभारण्यास परवानगी दिली जाणार नसल्याचे पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केले आहे. गणेशोत्सवात झगमगाट वाढवण्यासाठी काही मंडळांकडून लेसर शो आणि विद्युत रोषणाईसह डीजेचा भडक वापर केला जातो. मात्र लेसर आणि डीजेचे अतिवापरामुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. रुग्ण, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले यांना त्याचा मोठा त्रास होतो. त्यामुळे शासनाने सार्वजनिक ठिकाणी यावरील वापरावर निर्बंध घातले आहेत. गेल्या वर्षीही गणेश विसर्जन मिरवणुकांमध्ये लेसर आणि डीजेचा वापर करून नियमांचे उल्लंघन करणाऱ्या काही मंडळांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. यंदाही नियम मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराच पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.